या पावसाचं पण लग्नाळू मुलीसारखं झालं आहे. पुणे मुंबईच पाहिजे आहे, गावाकडे नकोच म्हणतं. आता पाहू शकता, अकोल्याला पाऊस पडतो, पण हवा तेवढ्या प्रमाणात पाऊस काही पडत नाही. रिमझिम रिमझिम पाऊस येतो आणि नंतर पाऊस चालला जातो. आणि तो बारीक रिमझिम रिमझिम पाऊस आला का दिवसभर थांबल्यानंतर कपडेही वाळत नाही आणि पूर्ण चिकचिक वाटतं. चांगला पाऊस पडला की म्हणजे मच्छराचा किंवा कोणत्याही रोगाचा असा त्रास जास्त लवकर उद्भवत नाही. लहानपणी शाळेमध्ये आम्ही जेव्हा जायचो, रात्रभर धो धो पाऊस पडायचा. असं वाटायचं की सकाळी 10 वाजेपर्यंत पाऊस सुरूच राहिला पाहिजे. पण कसलं काय, सकाळी 6, 6:30 वाजले की पाऊस थांबून जायचा. मग काय, घरच्यांच्या आग्रहास्तव शाळेला जात नाही, दांडी मारतो म्हणलं की लगेच घरच्यांचे बोलणे आणि बाबाचे झपके खायला लागायचे. त्यामुळे काय शाळेत आजकालच्या मुलांचं बरं आहे बा. थोडंसं काही झालं, जात नाही शाळेत म्हटलं की लगेच आई वडील पॉझिटिव्ह होतात, नाही नको म्हणतात, तब्येत खराब होईल, हे होईल. खरंच आमचं लहानपण खूप मस्त होतं. लहानपण म्हणजे काय, मी काय 18 शतकांमधली नाही आहे, 20-30 वर्षाखालची गोष्ट खूप मस्त होती. प्रत्येक गोष्टीचं काळ बदलत आहे, सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल होत आहेत, तसं तसं आयुष्य जगण्याची, आयुष्यामधला आनंद आणि आयुष्य जगण्याची मजाही खूप कमी होत आहे. ते दिवस होते खरंच खूप मस्त होते. आता सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. छत्री नाही राहायची सोबत शाळेला जाते वेळ, पण त्या पावसामध्ये भिजत येण्याचा आनंद वेगळा होता. आजकालच्या मुलांना रेनकोट, छत्री, भिजू नका, आपण काळजी करतो, भिजू नको, सर्दी होईल, हे होईल. आणि पावसामध्ये शाळेमधून 5-10 म्हणजे 4-5 किलोमीटर चालत यायचो, तर पावसामध्ये भिजत भिजत मजाही वाटायची. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक याचा आनंद घ्यायचो. आता आहे, सगळं आहे, पण आनंद असा नाही आहे. कमी कमी होत चालला आहे. माणसातली माणुसकी बी, आयुष्य जगण्यामधला आनंदही, सगळंच काही. मस्त आहे ना वातावरण? चला म्हटलं, आपण कधी कामाकामामध्ये बिझी असतो, वर कधी येत नाही का नाही. मस्त बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. चला वर टेरेसवर थोडासा आपणही आनंद घेऊ. मुलींना खाली वर आणले नाही, त्यांच्या तब्येती बऱ्या नाही, म्हणून आणलं की सासूबाईंचं बोलणं खावं लागेल. मस्त आभाळ आलेलं आहे. थोडासाच पाऊस येऊन गेला, पाहू शकता. तर बारीक बारीक सरी सुरू आहेत. तुम्हालाही आवडतं का पावसामध्ये भिजायला? नक्की सांगाल. कोणी व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत जा, कमेंट करा, शेअर करा. मला जसं मी जशी आहे तसेच व्हिडिओ काढायला मला आवडतं. तयारी वगैरे करून, साडी वगैरे चांगली वेअर करून प्रेझेंट व्हा, हे करा, नाही. आपण जसं आहोत तसं प्रेझेंट करणं खूप चांगलं वाटतं. बरेच जण म्हणतात की तयारी वगैरे करत जा, चांगलं साडी वगैरे घालत जा, नंतर व्हिडिओ वगैरे काढायला जात जा. कशाला, आपण जसं आहोत तसं हे करा. ज्यांना आवडलं त्यांना आवडलं, ज्यांना नाही आवडलं त्यांना नाही आवडलं. आपल्या आपला साधेपणा किंवा आपला लुक आपण कशाला बदलायचा कोणासाठी? दिखावा करण्यापेक्षा जो आहे तो ओरिजिनल आपला दिखावा तोच चांगला आहे. मस्त आहे की नाही वातावरण? गावाकडे तर अजूनही खूप मस्त असणार, हिरवंगार सगळं शेत झालेलं जिकडं तिकडं, मस्त पाणी, खूप छान वाटतं गावाकडे. मिस करते मी माझ्या माहेरला.
चला, आजचा ब्लॉग इथं संपवते. मुली खालून आवाज देत आहे. उद्या भेटू आपण.